श्री स्वामी समर्थ. देव म्हणतो, माझ्या मुला, तू तुझ्या आयुष्यात नेहमीच लोकांना मदत केलीस आणि त्यावेळी ज्यांना गरज होती त्यांना तू मदत केलीस, पण आज जेव्हा तुला त्या लोकांची सर्वात जास्त गरज आहे तेव्हा ते तुमच्यापासून दूर त्यांच्या स्वतःच्या जीवनात व्यस्त आहेत. त्यांना तुमच्यासोबत काय होत आहे याच्याशी काहीही घेणे देणे नाही. सहमत असाल तर होय, बरोबर आहे असे टाईप करा आणि तुमची सहमती मला दर्शवा. माझ्या मुला, शत्रूपेक्षाही जास्त आजच्या कलियुगात मित्र तुझ्यासाठी वाईट गोष्टी करतो, जे कदाचित तुमचा शत्रूसुद्धा करणार नाही. आणि याचे सर्वात मोठे कारण म्हणजे त्याला तुमचा हवा वाटत असतो. माझ्या मुला, आता खरी मैत्री आणि तुझे माणसं फक्त नावापुरती आहेत. अशी माणसं तुला फार कमी भेटतील जी तुला तुझ्या आयुष्यात साथ देण्याचा प्रयत्न करतील. आता मी तुम्हाला जे सांगतोय त्याशिवाय तुम्ही काही केले असेल तरच तुम्हाला ती गोष्ट करायची आहे जी मी तुम्हाला आज सांगत आहे. जर तुम्ही काम करत असाल तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात अशा फसवणुकीचा सामना करावा लागेल ज्याचा तुम्ही आज सामना करत आहात. तुला आता स्वतःला बदलावं लागेल. जशी दुनिया तसं तुला वागावं लागेल. जर तुम्ही स्वतःला नेहमी इतरांसाठी तयार ठेवले तर हे कलियुगातील जग तुमच्या स्वतःच्या फायद्यासाठीच नेहमीच तुमची आठवण ठेवेल आणि तुमच्या बाबतीत असे काही घडावे अशी माझी बिलकुलही इच्छा नाही, कारण तुम्ही माझे सर्वात प्रिय भक्त असाल. तुम्ही जर माझे भक्त असाल तर होय, मी तुमचे भक्त आहे असे टाईप करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. मित्रांनो, देव म्हणतो, आजच्या नंतर कितीही प्रेम केले तरीही तुम्ही मदत करायला का विसरत नाही, पण ज्यांनी तुमची नेहमी फसवणूक केली आहे त्यांना तुम्ही मदत करू नका. म्हणून माझ्या मुलांनो, तुम्हाला कलियुगातील जगापासून वेगळे व्हावे लागेल आणि मी सांगत असलेल्या मार्गावर चालावे लागेल. ते तुम्हाला त्यांच्या शब्दात अडकवण्याचा प्रयत्न करतील आणि जर तुम्ही त्यांचे म्हणणे मान्य केले नाही आणि त्यांना मदत केली तर ते तुम्हाला पुन्हा फसवतील आणि तुम्हाला एकटे सोडतील. म्हणून माझ्या मुला, आता तुम्हाला कलियुगातील जगापासून वेगळे होणे गरजेचे आहे आणि मी सांगत असलेल्या मार्गावर चालावे लागेल.
देव म्हणतो, माझ्या मुला, आता स्वतःसाठी ध्येय निश्चित करा जे तुम्हाला आयुष्यात नवीन उंचीवर घेऊन जातील. आता तुम्हाला अशा लोकांना हे सिद्ध करावे लागेल की तुम्ही तुमच्या आयुष्यात एकट्याने सर्व काही मिळवू शकता, जे हे लोक मिळूनही साध्य करू शकत नाही. तुम्हाला स्वतःला इतके मजबूत बनवायचे आहे की आता तुम्ही मोठ्या आव्हानांवर सहज मात करू शकाल. माझ्या मुला, जसा दिवा खोलीत पसरलेला अंधार त्यांच्या प्रकाशाने दूर करतो, त्याचप्रमाणे तुला तुझ्या आयुष्यात पसरलेला अंधार तुझ्या कष्टाने दूर करायचा आहे. जे लोक तुला तुझ्या कर्मामुळेच, फसवणुकीमुळेच मिळाले आहे. माझ्या मुला, लोक नेहमीच तुला खाली आणण्याचा प्रयत्न करतील, पण आता तुला तुझ्याबद्दल विचार करायचा आहे आणि कोणाच्याही हाती न लागता स्वतःला नवीन उंचीवर घेऊन जा. लक्षात ठेवा, तुमची कृती ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही केलेल्या कृतीनुसार तुम्हाला फळ मिळणार आहे. म्हणून माझ्या मुला, चांगले कर्म करून तू प्रत्येक क्षेत्रात यश मिळवू शकतोस हे तुला दाखवून द्यायचे आहे, ज्या दुसरे कोणीही करू शकत नाही. आजपर्यंत अपूर्ण राहिलेल्या तुझ्या सर्व अपूर्ण इच्छा माझ्या आशीर्वादाने पूर्ण होतील. माझ्या मुला, तुझी आयुष्य सदैव आनंदात जावो असा मी तुला आशीर्वाद देतो. स्वामींचा आशीर्वाद जर तुम्हाला प्राप्त करायचा असेल तर आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. देव म्हणतो, आता तुमच्या आयुष्यात हे नेहमी लक्षात ठेवा की तुम्हाला सर्व काही एकट्यानेच करायचे आहे. ज्या व्यक्तीमध्ये सर्व काही एकट्याने करण्याची हिंमत आहे तो कधीही कुणाचा गुलाम बनत नाही किंवा इतर लोकांकडून त्यांची फसवणूक होत नाही. माझ्या मुला, तुझ्यासोबत जे व्हायला हवं होतं ते झालं. आता त्या गोष्टी विसरून नव्या आयुष्याला सुरुवात कर आणि नव्या सुरुवातीत फक्त तुझ्यावर लक्ष केंद्रित कर. विश्वास ठेवा की तुमचा विश्वास तुम्हाला शक्ती देईल. दुसऱ्यांच्या गोष्टीत अडकण्यापूर्वी नेहमी लक्षात ठेवा की या जगात कोणीही कुणाचं नाही आहे. हे जग फक्त स्वार्थी आहे, जे अर्थासाठी स्वतःसाठी तुमच्याकडे येतो आणि जेव्हा तुम्हाला या जगात काही अर्थ नसतो तेव्हा ते तुम्हाला सोडून जातात. तेव्हा माझ्या मुला, आता कोणावरही विश्वास ठेवू नकोस, कारण या जगात प्रत्येकजण आपापल्या परीने तुझ्याकडे येईल. तुम्हाला ज्या दुनियेत सामोरे जावे लागले ते तुम्हाला आधीच मिळाले आहे.
तुमच्या स्वतःचा विश्वास ही तुमची सर्वात मोठी ताकद आहे. आजचा मेसेज वेगळा होता, कारण तुमच्या आयुष्यातल्या तर प्रत्येक लोकांपासून सावध राहायचं होतं जे तुमच्या आजूबाजूला जणू तुमचेच आहेत आणि वेळ आल्यावर तुमचा विश्वासघात करतात. हे तुला सांगायचे होते आणि तुला सावध करायचे होते. तुम्ही हा संदेश इथंपर्यंत ऐकण्यात यशस्वी झाला आहात. तुम्ही माझ्या आशीर्वादासाठी प्राप्त आहात. मी तुम्हाला तुमच्या आयुष्यात ते सर्व सुख देणार आहे ज्याची तुम्ही कधी अपेक्षाही केली नव्हती. मी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला यश, विपुलता आणि चांगले आरोग्य देईन. तुम्हाला तुमच्या यशासाठी माझ्या योजनेवर विश्वास ठेवण्याची आणि मी तुम्हाला कधीही एकटं सोडणार नाही यावर विश्वास ठेवण्याची गरज आहे. देवावर विश्वास असेल तर हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये 777 टाईप करायला विसरू नका. देव म्हणतो, तुम्ही जीवन बदलणाऱ्या मोठ्या यशाच्या उंबरठ्यावर आहात. लवकरच तुम्ही अमर्याद संपत्ती, चांगले आरोग्य आणि समृद्धी अनुभवण्यास सुरुवात कराल. पैसा तुमच्याकडे सहज येईल आणि तुमच्या कल्पनेपेक्षा जास्त संपत्ती तुमच्याकडे असेल. हे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा संदेश शेवटपर्यंत पहा आणि कमेंटमध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असं टाईप करा. देव आज तुम्हाला म्हणत आहे, मला माहीत आहे की तुम्हाला तुमच्या पैशाची, आरोग्याची किंवा कुटुंबाची काळजी वाटेल, पण लक्षात ठेवा, मी नेहमी तुमच्या बाजूने काम करत आहे. मी तुम्हाला शांती, उपचार आणि विजय देईल. तुमचे पुढील 3 दिवस आश्चर्यकारक आशीर्वादाने जीवन बदलणारे चमत्कार आणि यशाने भरलेले असतील. तुमचे पुढील आशीर्वाद अपेक्षित असतील. तो प्रार्थना करत असताना मी ऐकत होतो. खूप लवकर माझ्या चांगलेपणाने तुम्हाला आलिंगन दिले जाईल. देव म्हणतो, मी तुम्हाला खूप प्रेम आणि शांती आणि चमत्कार पाठवत आहे. त्यांना स्वीकारण्यासाठी तुमचे हात उघडा आणि ते तुम्हाला आशा, आनंद आणि अटल विश्वासाने भरून द्या. तुमच्या आयुष्यात घडणारे चमत्कार तुम्हाला विश्वासाची अतुलनीय शक्ती आणि माझे तुमच्यावर असलेले अपार प्रेम दाखवून देणार आहे.
अभिनंदन, मी तुझा देव आहे, तुझा रोग बरा करणार आहे. ते दरवाजे उघडतो आणि तुझा मार्ग मोकळा करतो. मी तुमचा प्रभाता, तुमचा रक्षक आहे. तुमचे जीवन, भविष्य आणि कुटुंब माझ्या हातात आहे. माझे प्रेम तुम्हाला वाटते आणि आज तुम्ही माझी परिस्थिती वास्तविक आणि शक्तिशाली मार्गाने अनुभवू शकता. मी तुमच्याशी बोलण्याची तुमची वाट पाहत होतो आणि तुम्ही नम्र आणि कृतज्ञ अंतःकरणाने ऐकण्यासाठी तयार आहात. ते शब्द स्वीकारा, त्यांची काळजी करून घ्या, त्यांना तुमचे मन भरू द्या आणि ज्यामुळे तुम्हाला आधी त्रास झाला त्याकडे लक्ष द्या. आज आत्मविश्वासाने चला. जरी तुम्ही मला तुमच्या डोळ्याने पाहू शकत नसले तरी तुम्ही मला अनुभवू शकता, माझ्यावर विश्वास ठेवू शकता आणि तुमच्या आयुष्यात आणि तुमच्या कुटुंबाच्या जीवनात मी जे चमत्कार करू शकतो त्यावर विश्वास ठेवू शकता. मला तुझा हात दे आणि मला धीराने आणि हळुवारपणे प्रेमाच्या मार्गावर मार्गदर्शन करू दे, जेथे माझी इच्छा राज्य करते. देवावर विश्वास ठेवा आणि आश्चर्यकारक गोष्टी तुमच्या वाट्याला येतील. तो आराम आणि आनंद आणण्यासाठी तयार आहे. आपण एक प्रिय मूल आहात. पुढच्या आश्चर्यकारक प्रवासासाठी सज्ज व्हा. मोठ्याने ओरडून सांगा, कारण तुम्ही जीवनात प्रत्येक पैलू, आर्थिक, मानसिक, आध्यात्मिक, भावनिक आणि शारीरिकदृष्ट्या मोठा विजय मिळवाल. विश्वास हा कठीण काळात देवाची स्तुती करण्यासारखा आहे. कमी गुणांवर त्यांच्यावर विश्वास ठेवण्यासारखा आहे आणि पुढचा मार्ग स्पष्ट असताना देखील त्यांचे अनुसरण करणे गरजेचे आहे. काहीतरी आश्चर्यकारक करण्यासाठी तयार करा. देवाचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, आपलं हे भक्तिमय चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.